पद्धतीनं या ठिकाणी जवळपास 8,500 सभासदांच्या वारस नोंदी पेंडिंग आहे आणि त्यामागे एकमेव यांचं एकच हेतू आहे की कमीत कमी सभासद या ठिकाणी या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये आले पाहिजेत आणि त्या माध्यमातून या ठिकाणी या सभासदांना इलेक्शनच्या मतदानापासून वंचित ठेवण्याचं काम यांनी या ठिकाणी केलं आणि त्याचा जो मूलभूत अधिकार आहे मतदानाचा आणि त्याच पद्धतीने या संस्थेचं सभासदत्व हे त्याच्या वारसाला मिळवण्याचा, ह्या गोष्टीपासून वंचित ठेवल्यामुळं फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सभासदांमध्ये उद्रेक आहे. त्याच आदरणीय स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब सह्याद्री परिवर्तन पॅनलच्या प्रचाराच्या निमित्तानं मी जवळपास संपूर्ण मतदारसंघ या ठिकाणी दौरा केला. त्यामध्ये मॅक्झिमम सभासदांना या ठिकाणी मी भेटलेलो आहे आणि मला खात्री आहे 100% यावेळेला हे पॅनल अगदी 5 ते 7 हजाराच्या फरकाच्या लीडनं या ठिकाणी 100% निवडून येईल अशा पद्धतीची परिस्थिती आणि वातावरण आज या ठिकाणी सह्याद्रीच्या सभासदांमध्ये आहे.